वर्षात नगरपालिकेच्या राजकारणात आहे गेली तीस वर्ष नगरपालिका ही आपली रेल्वे स्टेशन जवळ जी वास्तू होती जी एकोणीसशे ब्याऐंशी अठराशे ब्याऐंशी साली अं ज्याची ज्या नगरपालिका स्थापना झाली त्यापासून ते कार्यालय होतं म्हणजे अगदी इंग्रजाच्या काळात सुद्धा ते होते ते नंतरच्या काळात पाटील पडकी झाल्यामुळे नगरपालिका आपली हलवण्यात आलेली होती परंतु ती नगरपालिका हलवल्यानंतर आठ नव्वी वर्ष झाले ते नगरपालिका पडण्यात आली ती पाडून किमान चार वर्ष झाले चार ते पाच वर्ष झालेले आहेत मला माहित आहे की नऊ एक वर्ष झालेले सात आठ वर्ष झालेले सात ते आठ वर्ष झालेले तरी देखील आपण गेले पस्तीस वर्षापासून नगरसेवक असून तिथे स्वतःची नगरपालिकाची इमारती उभी केलेली मी तुमच्या सगळ्या गोष्टीच उत्तर देतो गेल्या पस्तीस वर्षात मी नगरसेवक असण आणि नगर नगराध्यक्ष नसणं यातला फरक समजून घ्या ही जबाबदारी भाजपाची सत्ता केवळ एकोणीसशे पर्यंत होती त्याच्या अगोदर एकोणीसशे सत्ता चौधरी परिवारांकडे होती त्यामुळे आजच्या रोजी त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य न करता मी एवढं सांगेल की नगरपालिकेच्या अवर्ग नगरपालिकेला साजेचं असलेलं कारण होणं अपेक्षित आहे अशा वेळेला पंचवीस कोटी रुपये शासनाकडनं अवर्ध नगरपालिकेला स्वतःचं कार्य बांधण्यासाठी अनुदान म्हणून मिळतं तर नगरपालिकेने यापूर्वी ठराव पाठवलेला परंतु पर काळामध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारची पाठपुरा नाही झाल्यामुळे आता सगळे नूतन नगरसेवक निवडून आलेले आहे सर्वांनी सामोळीत प्रयत्न करून दुसऱ्या नगर परिषदेसाठी पंचवीस कोटी रुपये निधी आणावा परंतु आता मागच्या सगळ्या गोष्टी विसरून पुढे नगरपालिकेचं साजस्व कार्यालय व्हावं अशी सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करावे सत्ता जरी विरोधकांची असली तरी आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता ही भाजपाची आहे आमची जबाबदारी आहे आम्ही सुद्धा प्रयत्न करून तो निधी नगरपालिके जोडीत आणून ते काम सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असेल आज रोजी तुम्ही जे ज्या ठिकाणी नगरपालिकेचा दवाखाना आहे त्या ठिकाणी तुम्ही दवाखाना हलून ते हॉल हॉलमध्ये टाकणार आहे आणि तिथे नगरपालिका स्थापना करणार आहे हे योग्य आहे अगोदर सांगितलं की अगदी अयोग्य आहे कारण भुसाड नगरपालिकेची जी जागा आहे एक एकर दो वीस गुंडा ही गरुड परिवारानं दवाखान्यासाठीच दान दिलेली आहे त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक ज्ञात अज्ञात दात्यांनी ते दवाखाना कर करण्यासाठी त्यांनी जो दो डोनेशन दिलेलं आहे त्या सर्व डोनेशन मध्ये जागा ही दुसऱ्याची डोनेशन दुसऱ्याचं नगर परिषदेचे केवळ दहा हजार रुपये येतात नगरपालिकेचं काल आज जिथत तिथं तेव्हा एक नवीन का इमारत बांधून मग तेव्हा ती नगरपालिका तिथून स्थलांतर करावे असं नगरपालिका कुठलेही सोपस्कार पाठ न पाडता कुठलीही मंजुरी नाही कुठलीही निविदा नाही कुठल्या निविदेला मंजुरी देण्याचा प्रश्न नाही अशी अचानकपणे करायची आणि दुसऱ्या दिवशीपासून त्या नगरपालिकेमधले तोडफोड सुरू करायची हे काही योग्य नाहीये म्हणून आम्ही बाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे सोमवारी विस्तार तक्रार दाखल करतो निर्णय काय जिल्हाधिकाऱ्याला आम्हाला आशा आहे की जिल्हाधिकारी कर्तव्य दक्ष आहे ते निश्चितपणे त्या प्रश्नाला प्रश्नामध्ये लक्ष घालतील आणि जे सोपस्कार आहेत ते पार पाडावे आणि असं अचानकपणे कोणीतरी घोषणा करेल मग लगेच दुसऱ्याशी तोडफोड करणं ही जबाबदारी कोणाची उद्या जर जिल्हाधिकाऱ्यांनी काम बंद करा तर हे हा जे झालेलं नुकसान आहे हे कोणी भरपाई करून द्यावं हा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे आपल्या नगराध्यक्ष नवीन आहेत त्यांनी सगळे नगरपालिका समजून घ्यावी आणि बसत असं काम त्यांनी करावं प्रेस द बेल आयकन ऑन द युट्यूब नेव्हर मिस अन